काल शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली, शिवनेरीला सुरुवात झाली आणि त्यानिमित्त खेड तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये वरिष्ठ नेत्यांपैकी फारसं कोणी काही बोललं नाही, मात्र स्थानिक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी थेट तुम्हाला आव्हान दिले, तुम्हाला पाडणार म्हणजे पाडणार, तुमची दादागिरी संपवणार. आणि त्या अनुषंगाने आणखी काही कार्यकर्त्यांनी तुमच्यावर टीका केली. तुमचं त्याबद्दल थेट
थेट एकेरी भाषेत तुमच्यावर हल्ला केला.
ज्यावेळेला स्वतःवर माणसाचा विश्वास राहत नाही आणि ज्याचा आत्मविश्वास ढळतो त्याच वेळेला माणूस दुसऱ्याला खालच्या भाषेत बोलतो, एकेरी उल्लेख करतो, मर्यादा सोडतो, मर्यादेचं पालन करत नाही. मला जे पद दिलं ते संविधानानं आणि खेड तालुक्यातल्या जनतेनं दिलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे, माझं चिन्हही घड्याळ आहे आणि माझे नेते अजितदादा पवार आहेत. तर ज्यांनी चिन्ह बदललं, ज्यांनी नाव बदललं आणि जे काल परवा त्या पक्षामध्ये गेलेत ते लोक आज अशा प्रकारची भाषा करत असतील तर त्याच्यावरनं पक्षाचं भवितव्य काय हे आपल्या सगळ्यांना लक्षामध्ये येत असेल. लढाई मुद्द्यांची आहे, मुद्द्यांची नाही. ज्याने अजून फॉर्मही भरला नाही, निवडणुका लागल्या नाही, निवडणुकीच्या अगोदरच जे अशा प्रकारची भाषा करत असतील ते समाजाचं काय कल्याण करणार आहेत? माझं त्यांना उत्तर फक्त कामात नाही. मी रोज समाजाचं काम करतो, लोकांचे प्रश्न सोडवतो, समाजाला आपण काय दिलं पाहिजे याचा सातत्यानं विचार करतो आणि पुढं काय देणार याचा मी विचार करतो. यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही. त्यांनी कितीही खालच्या पातळीवर टीका करू द्या, मी संयम सोडणार नाही आणि माझे कार्यकर्तेसुद्धा संयम सोडणार नाही. शेवटी समाज हा माणसाची पारख करत असतो. आपलं बोलणं, आपलं वागणं, आपले विचार हे आपल्याला नेहमी पुढे देत असतात. यांनी जी शिवराळ भाषा वापरली त्याच्यावरनं हे तालुक्याचं काय करणार आहेत हेच लोकांच्या लक्षामध्ये यायला. त्या दिवसापासून किंवा हे ज्यावेळा मैदान आलं त्या दिवसापासून लोकांची रीग माझ्याकडे लागलेली आहे. लोक आता स्वयंस्फूर्तीनं म्हणतात की खासदारकीला आमचं चुकलं आहे. शेवटी चांगल्या माणसाला सुद्धा ह्या गोष्टी पटत असतील असं मला वाटत नाही. अमोल कोल्हे झाले, जयंत पाटील झाले, ही मंडळी मुद्द्यावर वाद घालणारी मंडळी, काय मुद्द्यावर वाद घालणारी मंडळी नाही. जेव्हा अशा प्रकारची माणसं शेजारी बसतील आणि ज्यावेळेला बोलतील त्यावेळेला त्यांचंसुद्धा तितकंच महत्त्व कमी होणार आहे. त्यामुळं त्यांना जे बोलायचं ते बोलू द्या, त्यांना जी भाषा वापरायची ती वापरू द्या, तालुक्यातली जनताच हे त्यांना त्याचं उत्तर देणार आहे. त्यामुळे त्या विषयामध्ये मला अधिकचं काही बोलायचं नाही.
लोकसभेला फार मोठं मताधिक्य शरद पवारांच्या उमेदवार अमोल कोल्हे यांना, खासदारांना, आणि तुम्ही अजित पवारांच्या माध्यमातून उमेदवार दिला होता. तालुक्यामध्ये जवळजवळ 46,000चं काहीतरी लीड मिळालेलं आहे. विधानसभेला तीच परिस्थिती राहील असं त्यांचं म्हणणं आहे विरोधकांचं.
असं आहे, लोकसभेचे मुद्दे वेगळे होते, विधानसभेचे मुद्दे वेगळे आहेत. विधानसभा ही स्थानिक प्रश्नावर लढवली जाते आणि लोकसभा ही देशाच्या प्रश्नावर लढवली जाते. लोकांना देशाचे प्रश्न कळतात, राज्याचे प्रश्न कळतात आणि आपल्या तालुक्याचे प्रश्न कळतात. या तालुक्यामध्ये विकास कोणी केला आहे, तालुक्याच्या भल्यासाठी कोण राबतं, हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं कळतं. यापूर्वी 2004ला शिवसेनेचा खासदार झाला, मी आमदार झालो. 2009ला शिवसेनेचा खासदार झाला, मी आमदार झालो. त्यावेळेसुद्धा 50-50, 60-60 हजाराचं मताधिक्य होतं. हे मला नवीन हे असं अजिबात नाही, त्यामुळं मला त्याची बिलकुल भीती वाटत नाही. आणि ज्या लोकांनी खासदारकीला मतं दिली ते विधानसभेला मतं देतील असं काही गृहीत धरायचं कारण नाही. काही त्यातल्या बऱ्याच लोकांना आता पश्चात्तापही झाला आहे, कारण खासदार साहेब आता कुणाचे फोन घेत नाही, खासदार साहेब कुणाला रुपया निधी देऊ शकत नाहीत. आणि शेवटी असं आहे, लोकांचे प्रश्न हे फार महत्त्वाचे असतात. जर ते सोडवले नाहीत, त्यांना मदत झाली नाही तर लोक आपल्यापासून बाजूला जातात आणि त्याचा परिणाम निश्चितपणाने निवडणुकीवर होतो. अगदी माझ्या गावामध्ये सुद्धा मतदान मोठ्या प्रमाणात झालं, त्याला काही कारणं होती. आमच्या गावामध्ये 15-20 वर्षापूर्वी खासदारकीच्या निवडणुकीनं वाद झाला. गावामध्ये आमच्या बऱ्याच लोकांच्या विरोधामध्ये त्या काळात गुन्हे दाखल झाले. आज सगळ्यात त्या कोर्टात केस चालू आहेत, तिथं महिला असतील, पुरुष असतील, यांना यावं लागतं. आणि ती एक चीड लोकांच्या मनामध्ये होती की बाबा 20-20 वर्ष तुम्ही साधी केस आमची माघार घेऊ शकत नाही. त्यामुळं तिथेही अशा प्रकारच्या घटना घडल्या. काही गावामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यावरनं काही मतभेद होते, तिथं अशा प्रकारचे काही अनेक प्रकारची कारणं आहेत आणि त्याच्यामुळं लोकसभेला त्यांना त्याचा फायदा झाला, पण विधानसभेला त्याचा फायदा होईल असं बिलकुल नाही.
मध्यंतरी एक पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये तुम्ही एक कामगार संघटना काढलेली आहे ज्याच्यामुळं काही कंपन्या बंद पडल्या आणि त्याच्या माध्यमातून अनेकांचा रोजगार गेला, अशी टीका तुमच्यावर झाली.
असं आहे, वेग बोलण्यात काही अर्थ नाही.
त्यांनी एक सांगावं की कुठली कंपनी बंद पडली, कुठली कामगार संघटना आहे, त्याच्यातनं किती कंपन्या बंद पडल्या, हे पुरावे निश्चित सांगावं. असल्या कुठलीही घटना घडलेली नाही, कुठलीही कंपनी बंद पडली नाही. आणि माझं एकच तत्त्व होतं, मी कामगारांना त्यावेळेस सांगतो, आजही सांगत होतो की बाबा आपल्या कष्टाचे दाम मिळाले पाहिजेत, पण कंपनी जगली तर आपल्याला ते मिळणार आहेत, कंपनी बंद पडून मिळणार नाही. मग कुठली कंपनी मी आजपर्यंत बंद पाडलेली नाही. त्यामुळं ती एक नाहक एक बोलायचं म्हणून बोलतात, त्याला काही अर्थ राहिले नाही, त्याचा काहीच परिणाम झाला नाही. म्हणून तर काल ते फार मुद्द्यावर आलेत, फार खालच्या भाषेमध्ये बोलायला लागलेत. जर त्यांना आत्तापर्यंत तसा जनतेकडनं रिस्पॉन्स मिळाला असता तर ते तसं बोलले असतील. कालची तुम्ही सभा पाहिली असतील. आपल्याकडं जर नेता बोलायला लागला तर नेता बोलेपर्यंत सगळे लोक शांत बसतात. इथं आणलेले लोक हे रोजंदारीवर आणलेले लोक होते, त्यामुळं त्यांना काही देणं घेतं, त्यांची वेळ झाली, ते निघून गेले. जयंत पाटलाच्या समोर माणसंसुद्धा बोलायला नव्हती. ही परिस्थिती आपण काल पाहिलेली आहे. त्यामुळं ज्यांच्यामागे जनताच नाही त्यांनी ह्या गमजा करू नयेत किंवा त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करू नये.
कळमोडीचं पाणी तुम्ही आंबेगावला द्यायला विरोध केला आणि त्या आंबेगावला न दिल्यामुळं पूर्व भागात खेड तालुक्याच्या पाणी मिळालेलं नाही अशी पण टीका झाली.
मुळामध्ये कळमोडीचे धरण हे याचं सगळं पाणी आंबेगाव तालुक्याला पारगावपर्यंतच देण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला होता. मध्यंतरी आपण देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली एक मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये ते पाणी कन्हेसरपर्यंत देण्याचा निर्णय झाल्यानंतर आता कळमोडीचं काम करण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. जोपर्यंत माझ्या तालुक्याला पाणी मिळणार नाही तोपर्यंत मी कळमोडीचं काम होऊन देणार नाही, ही माझी जी भूमिका होती ती जशी मी त्यावेळेला ठाम आहे, आजही ठाम आहे. त्यामुळे पूर्वपट्ट्यातल्या लोकाला कळमोडीचं पाणी हे आता मिळेल, ते पूर्वी मिळणार नव्हतं, हे पूर्वपट्ट्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे.
तिथं सभेमध्ये असे झालं की 70% मोहिते आमच्यासोबत आहे असं चर्चेला गेलं व्यासपीठावरच.
आता असं आहे, त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे. माझ्या गावातल्या लोकांनी मला गावचं सरपंच केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, मी 5 वेळा आमदारकीच्या निवडणुका लढलो, कायम गाव माझ्याबरोबर राहिलं. आता गावात खाजगी एकमेकाचे काही वाद असतात, ग्रामपंचायत निवडणूक असतात, त्याच्यावरून काही वाद झाले, याचा अर्थ असा होत नाही की 70% लोक त्यांच्याबरोबर गेले. आणि त्यांना असं वाटत असेल तर मला काही त्या संदर्भात बोलायचं नाही. तालुक्यातली माझ्या गावातली जनता त्याला उत्तर देईल ना.
तुमच्या काळामध्ये भामा आसखेड किंवा चासकमानच्या पाण्याची जी काही टक्केवारी इतर गावांना दिली, म्हणजे पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला भामा आसखेडचं पाणी दिलं, त्यामुळं खाली बंधारे जे आहेत त्यांच्यासाठी राखीव पाणी राहिलेलं नाही आणि अगदी तुमच्या गावातल्या जे बंधारे आहेत तिथं सुद्धा पाणी भविष्यात राहणार नाही अशी एक टीका झाली.
मी या संदर्भात जाहीरपणानं आत्तापर्यंत बोललो आहे.
14 ते 19 या कालखंडामध्ये ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते, भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, अतुल देशमुख, शरद बोटे हे त्या पक्षामध्ये होते. त्यांनी त्यावेळेला कुठल्या प्रकारचा विरोध केला नाही. भामा आसखेडचं पाणी पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला वाढलं आणि सत्ता पलट झाल्यानंतर मी शरद पवार साहेबांकडे गेलो, त्यांना विनंती केली की साहेब, माझ्या तर धरणातलं सगळं पाणी वाटलं आहे, उद्या माझ्या तालुक्याला काय? त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्यानंतर त्याच्यात बदल करणं अवघड असतं. मी साहेबांना म्हटलं की आता मुख्यमंत्री आपल्या विचाराचा आहे, दुसऱ्या मुख्यमंत्र्याला त्याच्यात बदल करता येत नाही असं अजिबात नाही, परंतु जर भामा आसखेडचं पाणी पिंपरी चिंचवडला आणि पुण्याला जर मिळालं तर त्यातनं 2.70 TMC पाणी वाचणार होतं आणि ते बारामतीला मिळणार होतं. त्यामुळे साहेबांनीसुद्धा त्याच्यामध्ये नरोवा कंजुरवाची भूमिका घेतली, हे मला या निमित्तानं आवर्जून सांगायचं आहे. आणि साहेबांनी ते सांगावं की मी त्याच्याकरता गेलो होतो की नाही, या संदर्भात अनेक वेळा माझ्या चर्चा झाल्या, बोललो आहे मी. आणि चासकमान, कळमोडी आणि भामा आसखेडच्या पाण्याकरता मी जेवढा भांडलो आहे तेवढा कुणीच भांडले असं मला वाटत नाही. काल परवापर्यंत ज्यावेळेला फडणवीसांकडे सुद्धा मिटिंग झाली त्यावेळेला मी त्यांना ते सुद्धा सांगितलं की तुम्ही आज पाणी सगळ्यांना देत आहे, पण माझ्या तालुक्याचं काय? आणि मग पाबळाने त्या परिसरामध्ये चासकमानच्या कॅनलवरनं पाणी द्यायचं, त्यालासुद्धा मी विरोध केला किंवा जर तुम्ही हे सगळं पाणी देणार असाल तर पुढं भविष्यात माझ्या तालुक्याचं काय? हे प्रश्न मी त्या ठिकाणी मांडलेले आहेत. मांडले नाहीत असं काही नाही आहे. आज ज्या नेतृत्वाखाली ते काम करतात त्यांना एकदा त्यांनी विचारावं की नेमकं काय घडलं ते. आणि तुम्ही 7 वर्ष BJPमध्ये काढल्यानंतर, सत्तेमध्ये काढल्यानंतर तुम्हाला त्यावेळेला कळलं नाही का? तुम्ही आज त्या प्रश्नाच्या संदर्भात बोलतात, सत्तेत असताना का बोलवलं नाही, सत्ते असताना का सोडवलं नाही? आता कुठेतरी मुताऱ्या बघायला जातात, तुमच्या ताब्यात नगरपालिका होती त्यावेळेला का नाही तुम्ही ते सगळं काम केलं? तुम्ही BJPमध्ये होता त्यावेळेला का नाही काम केलं? आता तुम्हाला हे सगळं कसं सुचायला लागलं? केवळ हा निवडणुकीचा स्टंट आहे, त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, त्याच्या पलीकडे त्याला काय अर्थ नाही.
नाही नाही, पण चासका भामा आसखेडच्या खालच्या बांधाऱ्यांना पाणी मिळण्यासाठी काही टक्केवारी आरक्षित आहे का मग?
असं कोण म्हटलं की त्याला पाणी सोडणार नाही म्हणून? आता हे म्हणतात त्यांनी काही पुरावा दिला आहे का? पुराव्याअभावी बोलणं आणि पुरावा देऊन बोलणं याच्यातला फरक आहे. त्यामुळे ते काही जरी म्हटले, आता हा फक्त चुनावी जुमला आहे, याच्या पलीकडे काही दुसरं काहीच नाही आहे.
ते एक सर्वात मोठा गंभीर आरोप म्हणजे दुबार मतदार, मयत आणि स्थलांतरित हा 30 ते 35 हजार मतदार घटवण्याचा षडयंत्र रचलं गेलंय, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या देशाला निवडणूक आयोग नावाची एक यंत्रणा आहे, तिच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात.
औरंगाबादच्या कलेक्टरनं एक जाहीर नोटीस काढलं की ज्या लोकांचं दुबार नाव आहे त्यांनी त्यांना जिथं ठेवायचं ते एकाच ठिकाणी ठेवावं, जर दोन ठिकाणी नाव असेल तर त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. मग आता जर दुबार लोक आहेत, या दुबार लोकांनी स्वतःहून केलं पाहिजे किंवा गावातल्या लोकांनी, त्यांनी गावच्या ग्रामसेवक सरपंच सगळ्यांना सांगितलं की तुमच्या गावात जर दुबार नाव असेल तर तुम्ही ते निवडणूक आयोगाला कळवा. त्यामुळे त्यांनी त्याच कळवले असेल. प्रत्येक गावामध्ये मयत जे लोक असतात, मयत लोक होतात, ते कळवण्याचं कामसुद्धा त्या गावच्या सरपंचाला, ग्रामसेवकाला करावं लागतं. आता ह्याच्यामध्ये माझा काहीच रोल येत नाही. मी सांगूनसुद्धा निवडणूक आयोग त्याचं नाव कमी करेल असं बिलकुल नाही, आणि किंवा मी सांगून एखाद्याचं नाव टाकेल असंही बिलकुल येत नाही. त्यामुळे आता ह्या सगळ्या चुनावी जुमला आहे, फक्त बोलण्याचं आहे. त्यांनी कायद्याच्या कसोटीत बसून एकदा सांगावं ना की दिलीप मोहितेला किती अधिकार आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्याला तर त्याचे अधिकार आहेत का, एखाद्याचं नाव घालायचं आणि कमी करायचं असं नाही. हे राज्य संविधानावर चालतं, कायद्यानं चालतं, त्यामुळं असा कुठलाही अधिकार कोणाला नाही. कदाचित त्यांचा तो अभ्यास कमी पडतो, त्यामुळे ते अशा प्रकारची गोष्ट बोलत असतील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण याच्यासाठी जे 1500 रुपये आपण देणार आहे सरकार, त्या संदर्भात काल टीका झाली की टॅक्स वाढवले, शेतकऱ्यांना पण त्यांच्या औषध असेल, खतं असतील, अवजारे असतील यांच्यासाठी टॅक्स द्यावा लागतो आणि हा टॅक्स घेऊन आमचं फक्त 1500 रुपये बहिणींना देतात आहे.
हे जयंत पाटील म्हणले का? जयंत पाटील म्हणले? जयंत पाटीलाचं भाषण आहे का? ते आज राज्याचे अर्थमंत्री होते, ते राज्याचे जलसंपदा मंत्री होते, राज्याचे ते गृहमंत्री होते, ग्रामविकास मंत्री होते. ज्याला माहिती आहे, जो असा मुख्य माणूस आहे तो बोलला तर त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
त्यांनी आमचं सरकार आलं तरी आम्ही चालू ठेवा असं म्हटलं.
बाकीचे जे लोक बोलले हो ठीक आहे, मी जयंत पाटील बोलतात त्याला तथ्य आहे का यांच्या बोलण्याला तथ्य आहे? मी आता हे ज्या वेळेला अर्थसंकल्प साजरा केला तेव्हा अशा प्रकारची कुठलीही करवाढ केलेली नाही. उलटं शेतकऱ्यांना 7.5 HPपर्यंत मोफत वीज देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला, विद्यार्थ्याला स्टायपेंड देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला, महिलांना 1,500 रुपये दर महिन्याला, घरातल्या दोन महिलांना 1,500 रुपये देण्याच्या संदर्भात निर्णय झाला, त्यांचा 2.5 लाखाच्या आता उत्पन्न आहे त्यांनासुद्धा देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. हे लोकांच्या समोर झाले, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर झालेले आहे, हे काय खेडच्या जनतेसमोर झालेलं नाही. त्यामुळं बाकीच्या ठिकाणी कोणी त्याच्यावर जर बोलत नाही आणि ही इथली विद्वान माणसं जर त्याच्यावर बोलत असतात तर मला त्यांची कीव करावी वाटते की बा एकदा स्वतःला तपासून बघा, तुम्ही जे बोलताय जे वागताय आपल्या नेत्याला तरी ते मान्य आहे का? शेजारी नेते बसले त्यांनी त्याचा उल्लेखसुद्धा केला नाही, उलटं ते म्हटले की बाबा याच्यात आम्ही वाढ करू, याचा अर्थ त्यांना ती योजना मान्य आहे. शेतकऱ्यांना लाईट वीज माफी माफ केली त्यांना ती मान्य आहे, सगळ्या गोष्टी त्यांना मान्य आहेत. आणि तुम्हाला असं काही लगेच दिसायला लागलं की बाबा हे सगळं चुकीचं केले.
आपल्याकडं कांदा संशोधन केंद्र आहे, त्याचा उपयोग आमदारांनी करून घेतला नाही तालुक्यासाठी किंवा उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कांद्याचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यावर काय मत?
कदाचित त्यांना त्याची गोष्टीची कल्पना नसेल. हे नॅशनल लेवलचं केंद्र आहे, केंद्रीय, त्याची सगळे सूत्र ही केंद्रामधनं हलतात. तिथं असणारे कर्मचारी, त्याच्या होणारा खर्च हा सेंट्रल गव्हर्नमेंट करतं, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कृषी खात्यामध्ये गेलं. ते वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी शोधतं आणि देशातलं जे हवामान आहे, मग महाराष्ट्रातल्या हवामानाला कुठलं कांदा येऊ शकतो, हरियाणाला कुठला येईल, उत्तर प्रदेशाला गेली, बिहारला कुठला, बंगालला कुठला, त्या त्या हवामानाच्या आधारित अशा प्रकारच्या त्या ठिकाणी बियाचं उत्पादन केलं जातं. ते फक्त त्या ठिकाणी उत्पादन करतात, प्रयोग करतात आणि ज्या तिथं अनेक शेतकऱ्यांच्या सहली येतात आणि मग ते व्हरायटी देऊन ती त्याची तिकडे निर्मिती केली जाते. इथं फक्त संशोधन केंद्र आहे आणि त्याचा उपयोग पुणे जिल्ह्यातल्या लोकांना झाला आहे, महाराष्ट्रातल्या झाला आहे, भारतातल्या लोकांना झाला आहे. यांना त्याची काही कल्पना नसते की जर ते माझ्या अखत्यारीत असतं स्टेट गव्हर्नमेंटच्या तर ती गोष्ट वेगळी आहे. आता शेजारचं जे फलोत्पादन केंद्र आहे ते माझ्या अखत्यारीतले, मी तिथं आता ट्रेनिंग सेंटर करतो आहे, त्याच्याकरता 22 कोटी रुपयाची इमारत बांधतो आहे, तिथं सगळ्या गोष्टी करण्याचं काम मी करतो आहे. जे माझ्या हातात आहे ते मी केलं, जे स्टेट गव्हर्नमेंटच्या हातात ते मी केलं. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शेजारी खासदार बसले होते, त्यांना एकदा त्यांनी विचारावं की तुम्ही कधी कांदा लसूण संशोधन केंद्रात गेलात का, त्याचा उपयोग काय, त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटने निधी देते आहे, कधी त्यांनी त्यांना विचारायला पाहिजे होतं. जे खासदारांचे प्रश्न होते ते मला विचारून काय उपयोग आहे.
खेड तालुका हा शरद पवारांच्या विचारांचा किंवा त्यांना मानणारा तालुका आहे आणि एकदा शिवसेनेचा आमदार तो अपघाताने झाला असं काल बोलण्यात आलं.
आता त्यांना आमदार करायला हेच त्यांचे सहकारी होते. अपघात कोणी घडवून आणला ते एकदा त्यांनी सांगावं ना, आणि मग त्यांना तुम्ही का सोडलं तेही सांगावं. आज शरद पवारांचा विचाराचा वारसा हे जर सांगत असतील तर त्यावेळेस शरद पवारांना का विरोध केला ते एकदा त्यांनी सांगावं. आणि शरद पवारांच्याबद्दल उभ्या भारताला अभिमान आहे की 50-60 वर्ष राजकारणामध्ये काम केले, समाजाला त्यांची मदत झाली. आम्ही शरद पवारांना मानतो, त्यांच्या विचाराला मानतो, आमचं कुठं काय म्हणणं आहे. आम्ही शरद पवारांच्यावर टीका करतच नाही. शरद पवारांच्या त्यांच्या तत्त्वज्ञानाला, त्यांच्या विचाराला आमचा कुठल्या प्रकारचा विरोध असत नाही. परंतु राजकारणामध्ये मतभेद असू शकतात, राजकारणातले विचार वेगळे असतात आणि व्यावहारिक जीवनामधले विचार वेगळे असतात. त्यामुळं हा तालुका उद्या जनता ठरवणार आहे की शरद पवारांच्या मागे आहे का अजित पवारांच्या मागे आहे, ते येणाऱ्या विधानसभेत आपण बघूया ना. तोपर्यंत मात्र तुम्ही राहा. आणि तिघापैकी नेमके कुणाला उमेदवारी मिळणार आहे? आता स्टेजवर तुम्ही बघितलं असेल की सुधीर मुंगसे म्हणले की सगळ्यात अगोदर मी आलो, त्यामुळं माझा त्याच्यावर हक्क राहतो. मग हे आले, हे म्हणले माझ्यावर आहे. मग रामदास ठाकूर आले की त्यांनी तर अख्खा इतिहासच सांगितला की मी याच्यावरचा. पण आता ही सगळी मंडळी किती वेळा विचार बदलून आलेली आहेत ते एकदा त्यांनी सांगावं काय. त्यामुळं मला त्यांच्याबद्दल म्हणायचं काहीच नाही. तुम्ही स्टेजवर एका ठिकाणी बसलात, तुमची तिघांची तोंडं तीन बाजूला होती, तिघांचे विचार वेगवेगळे आहेत. अगोदर तुमचा एक विचार तर करा आणि मग ठरवा ना. अजून तुम्हालाच माहीत नाही की आपल्यापैकी कोण उमेदवार आहे ते. ज्यावेळेला माझ्यासमोर उमेदवार येईल त्यावेळेला मी त्याच्यावर बोलेल ना. आत्ता बोलण्यात काय मजा आहे? पण तुम्ही कशाला वारसा सांगताय मला?
पंचायत समितीचं एक नवीन मंजुरी झाली, ती आता नेमकी कुठं, म्हणजे मूळ जागेवर
आता जुनी जी पंचायत समितीची इमारत आहे ती पाडून त्या ठिकाणी ही इमारत बांधण्यात येईल.
आता ही पलीकडची झालेली ती होणार.
हो, त्याला कमी पडणारे पैसे मीच अजित पवारांना पत्र दिलं की बुवा या इमारतीकरता पैसे द्या, आणि शेवटी ती माझ्या तालुक्याकरता होणार आहे. तिला कुणी आणलं याला काही महत्त्व नाही. उलट मी माझ्या कालखंडामध्ये केळगाव डुडुळगावचा पूल 9 ते 14च्या कालखंडामध्ये सुरू केला होता. पुढे त्या कामाकरता सुरेश गोरेंनी काहीच मदत नाही केली. तो पूल आत्ता मी पूर्ण करतो आहे. सांगुर्डी ते देहू हा पूल मी त्या काळामध्ये सुरू केला. पुढे त्याला कसल्या प्रकारची मदत केली नाही. त्याचं पुलाचं काम मीच आत्ता पूर्ण केलं. किंवा तुमचा गाथा मंदिर ते येलवाडी हा पूल त्या काळामध्ये सुरू झाला होता, मीच माझ्या कालखंडामध्ये तो पूर्ण करून घेतला. त्यांच्यासारखं मी वागलोच नाही. आज ती जी इमारत होत नाही ते पंचायत समितीची इमारत आहे, तालुक्याची इमारत आहे, शासनाची आहे, लोकांची आहे. त्यामुळे त्याला मी सगळ्या प्रकारची मदत करतो आहे. असं अजिबात नाही की बाबा ती इमारत होऊ नये, कारण आता ती इमारत झाल्याशिवाय मला इथे इमारत बांधता येणार नाही. त्यामुळे सरकारकडून त्यालाही पैसे आणण्याचं काम माझंच आहे, ते मी करतो आहे.
एक शेवटचा प्रश्न, आढळराव आपल्या प्रचारात असतील किंवा नसतील असं आपल्या कार्यकर्त्यांची थोडी चर्चा आहे. ते युतीमध्ये आहेत, महायुतीमध्ये आहेत, मात्र त्यांचं राष्ट्रवादीच्या मेन कार्यकर्त्यांशी जुळत नाही असं त्यांचं म्हणणं आलं. काही लोक संपर्कात नाही, मग त्याच्यामध्ये आपण असेल किंवा आणखी कोणी असेल असं काय वाटतं तुम्हाला?
एक गोष्ट आहे, त्यांच्यात आणि आमच्यात एवढं वैर असतानासुद्धा, एवढे वाद असताना, तात्विक मतभेद असतानासुद्धा दिलीप मोहितेंनी सगळे मतभेद सोडून त्यांच्या खांद्याला खांदा लावून जर प्रचार केला असेल आणि मतभेद मिसवले असतील तर त्यांच्याकडनं त्याची सकारात्मक गोष्ट झाली पाहिजे. आज त्यांनी काही राजकारण सोडलं असं मी म्हणणार नाही. उद्याच्या कालखंडामध्ये परत जर त्यांना काही राजकारण करायचं असेल तर माझ्या कार्यकर्त्यांची माझी त्यांना गरज लागणारच आहे. त्यामुळं आज मी माझं काम केलेलं आहे, त्यांनी करायचं ना काय हे ते ठरवणार आहेत. मला वाटत नाही की ते मला सोडून जातील किंवा मला विरोध करतील असं मला अजिबात वाटत नाही.
संपर्कात नाही आहेत.
असे काही तालुक्यातले नेते.
हे आता थोडेसे निवडणूक झाल्यानंतर नाही म्हटलं तर जो माणूस पराजित होतो त्याच्या मनामध्ये नैराश्य हे राहतं आणि त्यामुळे एक नाही म्हटलं तर थोडंसं नैराश्य कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल, पण उद्या निवडणुकीमध्ये ते निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करतील याबद्दल मला खात्री आहे.